नमस्कार मंडळी, आपला कांदा ऐंशी दिवसाचा असताना कांदा पिकामध्ये आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ते काम म्हणजेच आपल्या कांदा पिकामध्ये जे आपण अन्नद्रव्य दिलेले आहे ते अन्नद्रव्य पातीमध्ये गेलं. आता पातीमध्ये जर अन्नद्रव्य गेल्यानंतर ते जर खाली कांद्यामध्ये उतरलं नाही तर आपला कांदा हा बारीक राहून आपल्याला उत्पादनामध्ये घट येऊ शकतो. तर ऐंशी दिवसाचा कांदा असताना पातीमध्ये गेलेलं अन्नद्रव्य हे आपल्या कांद्यामध्ये वापस आणण्यासाठी किंवा कांद्यामध्ये उतरण्यासाठी आपल्याला ही फवारणी घेणे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करत आहे. तर आता पातीमध्ये जे अन्नद्रव्य आहे हे पातीमध्ये गेल्यानंतर ते आता वापस आणायचं आहे. तर वापस तर असं येणार नाही, त्याला आपल्याला फवारणी करावं लागेल. आता ही फवारणी करत असताना अतिशय महत्त्वाची फवारणी ठरणार आहे. तुमच्या बजेटनुसार आहे, म्हणजे जास्त खर्चिक पण नाही आहे आणि जास्त चांगला रिझल्ट देणारी सुद्धा आहे. तर त्यामुळे तुम्हाला फवारणी करत असताना चमत्कार तीस ते पस्तीस मिली पंधरा लिटर पाण्यासाठी आपल्याला फवारणी करायची आहे. सोबत के सर्च पाटील बायोटेकचं पाच ग्रॅम हे जर फवारणी केलं तर पातीमध्ये असलेला रस आपल्या कांद्यामध्ये उतरण्यासाठी तिथे मदत होणार आहे. आणि तो रस जर कांद्यामध्ये आला तर एकंदरीत आपल्या कांद्याची जी जाडी आहे किंवा जी फुगवण म्हणतो तर ही चांगली होईल आणि याचा फायदा आपल्याला उत्पादनावर दिसून येणार आहे. याच फवारणीमध्ये आपल्याला बोरॉन तीस ग्रॅम जर घेतलं पंधरा लिटर पाण्यासाठी तर याचा फायदा आपल्याला एकंदरीत उत्पादन वाढीवर सुद्धा दिसून येणार आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे कांदा जर ऐंशी दिवसाचा असेल तर याच्यामध्ये चमत्कार तीस ते पस्तीस मिली, याच्यासोबत के सर्च पाच ग्रॅम, सोबत बोरॉन तीस ग्रॅम हे तुम्हाला ही फवारणी करायची असल्यास आपला कांदा जेव्हा ओलून घ्यायचा आणि जेव्हा वारानी येणार किंवा त्याला वापसा येणार तेव्हा तुम्हाला ही फवारणी करायची आहे. कांदा पिकामध्ये महत्त्वाचं सांगायचं झाल्यास जेव्हा शेवटचे दिवस असते, आता कांदा एकशे वीस दिवसाचा पीक आहे, तर जेव्हा शेवटचे दिवस असते तर तेव्हा पाण्याचं प्रमाण हे कमी करायचं, म्हणजे लागते तेवढंच पाणी द्यायचं. आपण जर कांदा फुगवणीच्या अवस्थेमध्ये पाण्याचं प्रमाण हे जास्त ठेवलं तर याचा आपल्याला उत्पादन वाढीमध्ये किंवा उत्पादन कमी होण्यामध्ये आपलं नुकसान होऊ शकतं. तर त्यामुळे तुम्हाला वापसा राहील असंच पाणी द्यायचं, जेणेकरून कांदा चांगला फुगेल आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल. माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.